लोकसभा निवडणुकीचे पहिले तीन टप्पे आटोपले असून चौथ्या टप्प्यासाठी आज तेरा मे रोजी मतदान आहे. प्रत्येक टप्प्यागणिक राजकीय वातावरण तापू लागले. पहिल्या दोन टप्प्याच्या तुलनेत तिसऱ्या टप्प्यात प्रमुख राजकीय पक्ष व नेत्यांनी प्रचारास जोर लावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि प्रियंका यांच्या शहाऐंशी सभा व रॅली झाल्या. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपमध्ये सुप्त संघर्ष पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे B R S नेते राव यांनी काँग्रेस आणि भाजपविषयी भविष्यवाणी केली आहे. यावेळी ते म्हणाले, एन डी ए आणि इंडिया या दोन आघाड्यांपैकी कोणीच सरकार स्थापन करणार नाही, तर स्थानिक पक्षांचा एक गट सरकार स्थापन करेल, असा दावा बी आर एसचे नेते व तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी केला आहे. या पक्षांना एन डी ए किंवा इंडिया आघाडीवर पाठिंबा देण्याची वेळ येऊ शकते, असे राव म्हणाले. स्थानिक पक्ष आता मजबूत झाल्याचे ते म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा B R S पक्ष चार जूनच्या निकालानंतर महाराष्ट्रात मुसंडी मारणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.